डब्यासाठी खास मूग डाळ कांद्याची भाजी. चला तर मग बनवूयात. डाळ आधी अर्धा तास भिजत ठेवायचे. हे आहे त्यासाठी लागणारं सर्व साहित्य. So let's start. तेल घेऊन तेलामध्ये जिरं मोहरी टाकायचे. जिरं मोहरीचा तडका झाल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता, लसूण आणि कांदा ॲड करायचा. अर्धा चमचा हळद टाकायचा. त्यानंतर भिजवलेली मूग डाळ त्यामध्ये टाकायची. 2 चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गोडा मसाला, अर्धा ते पाऊण चमचा मीठ. त्यानंतर पाणी टाकून घ्यायचं. त्यानंतर कोथिंबीर. आता 5-10 मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं Dalkanda. Dalkanda चांगला शिजत आलेला आहे. आता त्यामध्ये आपण किचन किंग मसाला टाकून घ्यायचा थोडं. डब्यासाठी खास मूग डाळ कांदा आपला तयार आहे. अशाच काही रेसिपी पाहण्यासाठी फॉलो करा Mummy Daily Recipe.